मेष राशी. काही नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत पूजा अर्चा कराल. तुमच्या इच्छाशक्तीने अडचणींवर मात कराल. ललित कलांमध्ये तुम्हाला रस वाटेल. व्यवसायात काही नुकसान होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. तुमच्या वागणुकीचे आत्मपरीक्षण करा. छोट्या मोठ्या गोष्टींवरून कुटुंबातील सदस्यांशी भांडू नका. विद्यार्थी अभ्यासाबाबत निष्काळजी होऊ शकतात. सामाजिक समस्यांबद्दल काळजी वाढू शकते. घरातील कामांमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. मिथुन राशी. कुटुंबात शांतता आणि आनंदाचे वातावरण असेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही एखादी मनोरंजक वेब सिरीज पाहू शकता. जीवनात शिस्त आणण्याचा प्रयत्न करा. जागा बदलण्याची योजना लगेच करू नका. कर्क राशी. आज तुमची भेट एखाद्या प्रभावी व्यक्तीशी होऊ शकते. अपचनाचा तुम्हाला जास्त त्रास होईल. तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही तुमच्या प्रियकराला काही भेटवस्तू देऊ शकता. सिंह राशी. महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. छातीत कफ जमा होऊ शकतो. नोकरीत काही बदल होऊ शकतात. इतरांना मदत करण्यास नकार देऊ नका. व्यवसायाबाबत त्वरित निर्णय घेतल्यास फायदा होईल. कन्या राशी. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. रिअल इस्टेटचे प्रकल्प वेगाने पुढे जातील. नात्यांमध्ये गोडवा वाढेल. डायबेटीज रुग्णांनी औषधे नियमितपणे घ्या. तुमचे गुप्त काम कोणालाही सांगू नका. तूळ राशी. तुम्हाला चांगल्या नोकरीच्या संधी मिळू शकतात. पर्यटनाशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला राहील. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. तुम्ही तुमच्या क्षमतेने लोकांना प्रभावित कराल. इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. वृश्चिक राशी. शारीरिक थकव्यामुळे तुम्हाला थोडा राग येऊ शकतो. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्ही अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण कराल. तुम्ही व्यवसायात योजना योग्यरित्या राबवू शकाल. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. धनुराशी. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला खूप मदत मिळेल. जर तुम्हाला तुमचे करिअर बदलायचे असेल तर धीर धरा. वरिष्ठ लोकांशी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करू शकता. प्रत्येक परिस्थितीत सर्वांशी सुसंवाद साधावा लागेल. तुम्हाला जुने मित्र भेटतील.
मकर राशी. नवीन नात्यांवर जास्त विश्वास ठेवू नका. आरोग्याची विशेष काळजी घ्या. परदेश प्रवासात अडथळा येऊ शकतो. वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी वेळ द्यावा लागेल. वडिलांचा सल्ला घेतल्याने तुम्हाला यश मिळेल. कुंभ राशी. तुमच्या योजनांबाबत तुम्ही समाधानी असाल. परस्पर संबंधामध्ये गोडवा वाढेल. तुमच्या कुटुंबाशी तुम्ही सहमत असाल. अभिनयाशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळतील. वैवाहिक जीवन आनंददायी राहील. मीन राशी. आज तुम्ही नवीन घराची योजना आखू शकता. आत्मविश्वास वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचे करिअर बदलू शकता. तुम्ही अचानक प्रवासाची योजना आखू शकता. तुमच्या मनात वडीलधाऱ्यांचा आदर ठेवा.